नमस्कार. श्री शिव महापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक 29, दारुका वनातील राक्षसांचा उपद्रव. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषींनो, आता मी तुम्हाला शिवजींच्या नागेश नामक ज्योतिर्लिंगाचे आविर्भवन कसे झाले ते सांगतो. पूर्वी दारुका नावाची एक राक्षसी होऊन गेली. पार्वतीकडून वरदान मिळाल्यामुळे तिला फार गर्व झाला होता. दारुक हा तिचा पती, तोही महाबलवान होता. तो ब्राह्मणांचा आणि ऋषींचा द्वेष करायचा. अनेक राक्षसांना घेऊन संत सत्पुरुषांना व साधूजनांना फार त्रास द्यायचा. त्यांची आश्रमस्थाने व यज्ञशाळा उद्ध्वस्त करायचा. त्यांच्या धर्मकार्यामध्ये विघ्न आणायचा. अशा प्रकारे सर्वत्र संचार करून तो लोकांना फार उपद्रव द्यायचा. दारुक आणि दारुका पश्चिम समुद्रापाशी असलेल्या एका रमणीय वनात राहत असत. चारही बाजूंनी 64 कोस विस्तार असलेल्या या महाअरण्यात सर्व प्रकारची समृद्धी होती. ते वन देवीने दारुका राक्षसीला दिले होते. तेथे ती पतीसह स्वच्छंद विहार करत असे. असो, त्या वनात राहून दारुक राक्षस सर्वांना भीती दाखवत हिंडत असे. त्याचा त्रास अगदीच असह्य झाला तेव्हा सर्व लोक और्व ऋषींना शरण गेले. त्यांना नमस्कार केला व विनम्र भावाने नतमस्तक होऊन म्हणाले, महर्षी, तुम्ही थोर शिवभक्त आहात. तपश्चर्येच्या तेजामुळे तुम्ही अग्निप्रमाणे प्रज्वलित दिसता. त्यामुळे तुम्हाला पाहताच सर्व राक्षस दूरच पळून जातात. सध्या दारुक आणि त्याच्या सहकारी राक्षसांनी आम्हाला फार सतावले आहे, म्हणून आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. आमचे रक्षण करा. या राक्षसांचा काहीतरी बंदोबस्त करा. लोकांचे गाऱ्हाणे ऐकून और्व ऋषींचे हृदय करुणेने भरून आले. त्यांनी लोकांना धीर दिला व म्हणाले, यापुढे या राक्षसांनी भूमीवर प्राण्यांची हिंसा केली किंवा यज्ञांचा विध्वंस केला तर ते स्वतःच मारले जातील, हे मी अगदी सत्य सांगत आहे. त्यांच्या अभिवचनाने लोकांना हायसे वाटले. ते आपापल्या स्थानी गेले. और्व ऋषीही तपोमग्न झाले. हे वर्तमान समजताच इंद्रादी देवांमध्ये उत्साह संचरला. ते युद्ध सिद्ध होऊन त्या दुराचारी राक्षसावर चाल करून गेले. त्यामुळे राक्षस घाबरले. ते म्हणू लागले, देवांना मारले तर ऋषी शापाने मृत्यू येणार, नाही मारले तर देवांकडून शिरच्छेद होणार. उपद्रवरहित जगायचे म्हटले तर उपाशी राहायची वेळ येणार. अशा परिस्थितीत आपण काय करणार? सर्व बाजूंनी मोठे संकटच प्राप्त झाले आहे. त्या समयी राक्षसांना चिंतामग्न पाहून दारुका म्हणाली, मी काय म्हणते ते लक्षपूर्वक ऐका. मी पूर्वी पार्वतीची आराधना केली होती. तिने प्रसन्न होऊन हे वन मला दिले आणि म्हणाली, हे वन घेऊन तू कोठेही जाऊ शकतेस. याला कोठेही स्थापन कर आणि आनंदात राहा. म्हणून तुम्हाला काळजी करण्याचे कारण नाही. आपण येथून सुखरूप स्थानी जाऊन तेथे निवास करू.
दारुकेचे बोलणे ऐकून राक्षसांना आनंद झाला. ते म्हणाले, दारुके, तू धन्य आहेस. तू आमचे प्राण वाचवलेस. आता विचार करू नकोस. तुला हे वन कोठेही नेण्याची शक्ती आहे. मग हे समुद्रात घेऊन चल, तेथे आपण सुखाने राहू. त्याप्रमाणे दारुकाने ते संपूर्ण वन जलस्थलासहित जसेच्या तसे उचलून उड्डाण केले. ते समुद्रात स्थापन करून राक्षसांसह तेथे निवास केला. त्या समुद्रातील नगरात त्यांना कसलीही भीती नव्हती. और्व मुनींच्या शापामुळे ते जमिनीवर जात नसत, फक्त समुद्रातच भ्रमण करत असत. नावेतून फिरणाऱ्या लोकांना पकडून नेत असत आणि घरी नेऊन त्यांना ठार मारत असत. त्यामुळे पूर्वी जशी लोकांना राक्षसांची भूमीवर भीती वाटत होती तशी आता पाण्यात वाटू लागली. एके दिवशी माणसांनी भरलेल्या अनेक नावा त्या समुद्रातून कोठेतरी जात होत्या. ते वर्तमान समजताच दारुका राक्षसीला फार आनंद झाला. तिने अनेक राक्षसांना घेऊन नौकांचा मार्ग अडवला. त्यात बसलेल्या सर्व लोकांना पकडून आपल्या नगरातील कारागृहात बंदिवान केले. ते राक्षस त्यांना दरडावत असत, अनेक प्रकारे त्रास देत असत. त्या लोकांमध्ये सुप्रिय नावाचा एक शिवभक्त वैश्य होता. तो शिवधर्माचे श्रद्धेने पालन करत असे. शिवपूजन केल्याशिवाय कधीही भोजन करत नसे. त्याच्या संगतीत राहिल्याने इतरांनाही शिवभक्तीत रुची निर्माण झाली. त्यांची आवड लक्षात घेऊन त्याने सर्वांना पार्थिव लिंगाची पूजा कशी करावी, शिवभक्तीचे काय महात्म्य आहे आदी पुष्कळ माहिती सांगितली. त्याच्या वचनांवर विश्वास ठेवून बंदीगृहातील सर्व कैदी शिवजीची आराधना करू लागले. कोणी आसनावर बसून, कोणी शिवप्रभूंचे ध्यान करत असत, कोणी मानस पूजा करत असत, कोणी पार्थिव पूजन करत असत. तर ज्यांना स्मरण कीर्तन याविषयी काहीच माहीत नव्हते ते नमः शिवाय या मंत्राचा जप करत असत. त्यावेळी विरोधी परिस्थिती असूनही सुप्रिय वैश्य करत असलेली आराधना पाहून भगवान शंकर अतिशय संतुष्ट झाले होते. त्याने अर्पण केलेले सर्व उपचार ते स्वतः ग्रहण करत असत. पण ही गोष्ट त्या वैश्याला माहीत नव्हती. अशा प्रकारे त्या वैश्याने व तेथील सर्व लोकांनी 6 महिने शिव आराधनेत घालवले. अध्याय 29वा समाप्त.